परंतु आपला गॉडफादर कोणी असल्याशिवाय कोणीही चित्रपटामध्ये काम देत नाही. आणि अभिनेताची, हिरोची भूमिका आहे शक्यतो फार कमी. तुमच्यामध्ये टॅलेंट असायला पाहिजे, सगळं गोष्टी. पुष्कळ प्रयत्न केले, परंतु स्वप्न होतं का सिनेमामध्ये काम करायचं असेल तर हिरोचीच भूमिका घ्यायची, असं स्वप्न मनामध्ये कायम ठेवलं. असं करता करता आमचा एक ग्रुप निर्माण झाला. त्याच्यामध्ये एक डायरेक्टर, रायटर, प्रोड्युसर असे सर्व आम्ही आमचा एक ग्रुप तयार झाला. मग विचार केला की याच्यामध्ये त्यांच्या मागं लागण्यापेक्षा आपण स्वतःच चित्रपटाची निर्मिती करावं, म्हणून आम्ही तीन चार लोक मिळून चित्रपटाची निर्मिती, कहाणी आणि त्यावर कुठल्या धर्तीवर चित्रपट आता दाखवायला पाहिजे आणि त्याची निर्मिती करायला पाहिजे आणि प्रेक्षकांना आवडायला पण पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही त्याची तयारी केली. पैसे खिशात नसतानाही आम्ही त्याची तयारी दर्शवली आणि चित्रपटाची निर्मिती करण्याची सुरुवात केली. त्यामध्ये मग आर्टिस्ट कोण असायला पाहिजे, काय असायला पाहिजे, काय नाही. आता बरेचसे लोक आपल्या इकडे काय करतात विदर्भामध्ये, सिनेमा बनवायचा म्हटलं का आपले जवळपासचे मित्र घेतात, कोणी कलाकार घेतात आणि चित्रपटाची निर्मिती सुरू करून देते. पण पब्लिक ही आपल्याला ओळखत नाही. आपण हो आहे जे इंडस्ट्रीमध्ये जे कलाकार आहे, मोठे मोठे स्टार झाले, त्याच्यापेक्षाही आपण स्टार आहोत. परंतु आपल्याला आपण तर त्या अशा हिशोबाने आम्ही निर्मिती सुरुवात केली आणि चित्रपटामध्ये कशा प्रकारचे आर्टिस्ट पाहिजे त्याप्रमाणे आम्ही निर्मितीसाठी, मग त्याच्यामध्ये मोठा स्टार पाहिजे का बा आपल्याला पाहून तर मी हिरो आहो पण मला कोण ओळखते, तर मोठा कधी स्टार पाहिजे ज्याच्यामुळे मग लोक येईल आणि त्याच्यासोबत माझं नाव होईल. अशा पद्धतीने आम्ही जितेंद्र, लोकनाथ, सदनी, अवतार असे मोठे मोठे स्टार घेतले. त्यावेळेस विदर्भातले काही कलाकारही माझ्या मागे लागले का बा आम्हाला पण तुमच्या याच्यात काम द्या, काम द्या, आम्ही पैसे देतो तुम्हाला, काय मदत करतो, पण चित्रपट निर्मित करून थिएटरला लागलं पाहिजे, थिएटरला लागलं पाहिजे, हे पण महत्वाचं आहे. जर पिक्चर निर्मिती तर करू शकतो, पूर्ण करू शकतो आपण, पण थिएटरला लागणं हे फार मोठी सर्कस आहे. सेन्सॉरमधून पास होणं हे मोठी सर्कस आहे. चित्रपट निर्मितीसाठी पुष्कळ संकट येतात, अडथळे येतात, पण सगळ्या अडथळ्याला मात देऊन पुढं निघावं लागते. त्रास सहन करून त्याला पुष्कळ मोठ्या पद्धतीने आपल्याला त्याला बाहेर काढावं लागतं.
म्हणून चित्रपट आपले विदर्भातले लोक काढतात, मराठी काढतात, हिंदी काढतात, पण नवीन नवीन कलाकार घेतात, कमी पैशामध्ये करार करतात. पण त्या चित्रपटामध्ये एक तरी कलाकार असा मोठा असला पाहिजे, ज्याला पाहून थिएटरमध्ये पब्लिक आली पाहिजे. जर आपण किती मोठी चांगली पिक्चर बनवली आणि कोण कलाकार पडद्यावर पाहिलं, बॅनरवर पाहिलं, दिसते तर नवीन दिसते कोणी, तर कोणी येणार नाही. म्हणून चित्रपट निर्मिती करताना कोणीतरी असा मोठा स्टार असणे फार गरजेचं आहे. जर नाहीतर कोणी किती चांगली कहाणी असली, किती काही ॲक्टिंग केलेली ॲक्टिंग असली, कलाकार आपण केलेलीच असते. आणि ॲक्टिंग म्हणजे काही असं काही फार विशेष करायचं असं काही नाही आहे. आज मी बोलत आहो, माझ्या चेहऱ्यावर जे काही हावभाव आहे, तुम्ही मला बघत आहे, पाहुणे लोक माझ्याकडे बघत आहे, हीच.